आज आपण संविधान दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले आणि आपल्याला आज उद्देशिकेचे वाचन करणं आहे, तरी सर्वजण उद्देशिकेचे वाचन करतील अशी मी सर्वांना विनंती करतो. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याचा सर्व नागरिकास
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक, न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितप्रमाणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
सामाजिक, आर्थिक, राजनैतिक, न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितप्रमाणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रविज्ञता
प्रविज्ञता करण्याचा संकल्प निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांकास 26 नोव्हेंबर 1949 रोजी
करण्याचा संकल्प निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांकास 26 नोव्हेंबर 1949 रोजी
याद्वारे हे संविधान अंगीकृत व अधिनियमात करून
याद्वारे हे संविधान अंगीकृत व अधिनियमात करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. एक साथ विश्राम होंगे, विश्राम.